हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. लायन्स क्लब ऑफ शहापूर तर्फे कळी उमलताना महिला व किशोरवयीन मुलींसाठी आरोग्यविषयक व्याख्यान व सॅनिटरी नॅपकिन वाटप. ऑक्टोबर सर्व्हिस वीक 2024-25चे औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ शहापूर यांच्या वतीने आज दुपारी 12 ते 2 या वेळेत न्यू आयडियल स्कूल, वासिंद येथे महिला व किशोरवयीन मुलींसाठी कळी उमलताना हे विशेष आरोग्यविषयक व्याख्यान व सॅनिटरी नॅपकिन वाटप कार्यक्रम अतिशय थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून तज्ज्ञ वैद्य डॉक्टर अलका विशे, लायन्स क्लब ऑफ शहापूरचे अध्यक्ष रुपेश गुजरे, उपाध्यक्ष डॉक्टर अजित पोद्दार, खजिनदार सोमनाथ काबाडी, सतीश गुजराती, कमलेश कुंदर, सिद्धी रुपेश गुजरे, प्रिया अजित पोद्दार, न्यू आयडियल स्कूलचे प्रिन्सिपल अरुण भोईर, डॉक्टर विशे आदी पाहुणे उपस्थित होते. यावेळी 300 महिला व किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन व अल्पोहार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक लायन्स क्लब ऑफ शहापूरचे उपाध्यक्ष डॉक्टर अजित पोद्दार यांनी केले.
माझ्यासमोर बसलेले नवतरुण युवा पिढी जी आहे, ज्या मुली आहेत आणि या शाळेच्या स्टाफ म्हणजे महिला शिक्षिका, त्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा कार्यक्रम आपण जो आयोजित केलेला आहे कळी उमलताना, कारण ह्या कळी उमलताना ही जी अशी स्टेज आहे का या स्टेजला मुलींचं परिवर्तन होत असतं आणि त्या परिवर्तनातून त्यांचं आयुष्य चांगलं, सुखकर आणि समृद्धमय व्हावं या अनुषंगाने आम्ही हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासंदर्भात आपल्या डॉक्टर जे प्रमुख अतिथी आहेत त्या बोलणारच आहेत, त्यामध्ये मी बोलणं उचित राहणार नाही. परंतु आमच्या लायन्स क्लब ऑफ शहापूरच्या माध्यमातून तालुक्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम केले जातात. यामध्ये प्रामुख्याने सेवेला आम्ही जास्त प्राधान्य देतो. यामध्ये आरोग्यविषयक जास्त सेवा पुरवण्यामध्ये आम्ही धन्य मानतो. आपल्या लायन्स क्लब ऑफ शहापूरच्या माध्यमातून आपल्या शहापूर येथे कळंबा गावात आपलं I hospital आहे. यामधून आपण दर गुरुवारी आणि शनिवारी डोळ्याचं मोफत ऑपरेशन करतो. सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शनिवार या ठिकाणी आपली OPD असते. त्या ठिकाणी आलेल्या पेशंटचे डोळे तपासणी केली जाते आणि त्यामधून कोणाला कॅटरॅक्टचा म्हणजे मोतीबिंदूचा प्रॉब्लेम असेल तर त्यांचं ऑपरेशन मोफत आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून केलं जाते. आता नुकताच आपण एक नवीन सेवा चालू केलेली आहे, ज्यामध्ये जे डायलिसिस सेंटर चालू केलेलं आहे. आता नवीन तरुण पिढीला सुद्धा, नव तरुण पिढीला सुद्धा डायलिसिसचा प्रॉब्लेम होत आहे. याचं कारण प्रामुख्याने असं आहे का पाणी न पिल्यामुळे आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त जायला पाहिजे. आताची नवतरुण जी पिढी आहे ती जंक फूडच्या मागे जास्त लागलेली आहे. मग ते पिझ्झा, बर्गर या गोष्टी सारख्या खात असतात, त्याच्यामुळे किडनीला सुद्धा त्रास व्हायला सुरुवात झालेली आहे. पहिलेच्या काळामध्ये लोक 70-70, 80-80 वर्ष झाले सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारचे विकार होत नसतात. आता आपल्याला सहसा म्हणजे 10 मुलातून एक मुलाला किंवा 10 पुरुषांमधून एक पुरुषाला हा प्रॉब्लेम होत चाललेला आहे, ज्यामुळे किडनीला त्रास खूप होतोय आणि मग केरोटीन वाढल्यानंतर तो किडनीचा प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि मग डायलिसिसचं प्रमाणाला सुरुवात होते. आम्हाला हेच सांगायचं आहे का तुम्ही आता लहान मुलं आहात, तुम्ही जंक फूड खाऊ नका. म्हणजे पिझ्झा, बर्गर, इव्हन तुम्ही जे कोल्ड्रिंक्स पिता हे सुद्धा अतिशय घातक आहेत. तुम्ही पाण्याचं प्रमाण करा, घरी गेल्यानंतर लिंबू सरबत प्या, त्या लिंबू सरबतला खूप महत्त्व आहे. हे आम्ही तुम्हाला का सांगतो, कारण पुढे तुम्हाला आयुष्य जगायचं आहे आणि या आयुष्य जगण्यामधून तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्तम आरोग्य मिळालं या अनुषंगाने आम्ही आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी भरपूर काय बोलत बसत नाही. मी यापुढे थोड्या वेळातच आपल्याला डॉक्टर आपल्या ज्या वैद्य मॅडम आहेत ते तुम्हाला सांगतीलच. मी आमच्या लायन्स क्लब ऑफ शहापूरच्या माध्यमातून आम्हाला जी सेवा पुरवायची होती या पुरवण्यामागे आपल्या या प्राचार्यांचा खूप मोठा हात आहे. आमचे अरुण भोईर सर नेहमीच आम्हाला सहकार्य करतात. मी सरांना धन्यवाद द्यायचा तेवढा खूप आहे आणि आम्ही लायन्स क्लब ऑफ शहापूरच्या माध्यमातून आपले ऋणी राहू. तुम्ही आम्हाला हे कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो. तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.